बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदान मोठ्या शांततेत उत्साहात पूर्ण झाले सोलापुरात अनेक ठिकाणी मतदानासाठी जनतेने रांगा लागल्याचं दिसून आलं परंतु पूर्व विभागात अनेक लोकांची नावं मतदार यादीत नसल्यामुळे त्यांना मतदान करता आलं नाही आमचं नाव मतदार यादीतून जाणून बुजून वगळलं आहे आणि आम्हाला मतदान करता येत नाही याची आम्हाला खंत आहे आम्ही जिवंत असताना आम्ही मेलो आहोत काय असाही सवाल जनतेने केला आहे याबाबत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी रामचंद्र जन्नू यांनीही याबाबत कारवाई करावी अशी मागणी केली आहे के बालाजी मंदिर आज कित्येक वर्ष झालं आम्ही वोटिंग करतो पण या वेळेस आमचे नावच डिलीट केलेले आहेत आम्ही जिवंत असून सुद्धा डिलीट केले फक्त पत्ता बदलून मागच्या मुळात गेलो आम्ही राहायला काय तरी सुद्धा त्यांनी डिलीट म्हणून केलेले आहेत आम्ही जिवंत आहोत आणि सर्वेसाठी जमादार म्हणून आलेले होते सर्वेसाठी जमादार म्हणून आलेले होते डायरेक्ट डिलीट केलेत डायरेक्ट ॲड्रेस चेंज सुद्धा केलेले नाहीत काय नाही आमचे कुणाचंही नाव नाहीत प्रत्येकाच्या घरातले दादा वीस वीस नाव आहेत आसपास नाव आहेत सगळेजण आम्ही थांबलो आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे राणा दादि चौदाशे साठ दोन्ही आधार कार्ड पॅन कार्ड दोन्ही जीवन असताना जाहीर केले मी आम्ही मेलो का आता आमच्याकडच्या पंधरा वीस पाडून सहून मी आम्हाला मतदान करून बहिष्कार अपंग माणूस झालेला आहे बिचारा अपंग माणूस बघायचा तू सारखं त्या अपंग माणसाला किती पण वोटिंग आमच्याकडून पण वोटिंगचा अधिकार काढून घेतलेला आहे आणि घरातल्यांच्या पहिल्या विधानसभेला आम्ही याच बूथवरती येऊन वोटिंग करायचो यात याच्यातून पूर्णपणे आमचे नावं डिलीट केलेल्या आहेत आणि व सर्व छत्तीस सहकुटुंब राहतो आमच्या घरातल्या आमची बहिणीचे डिलीट केलेत आणि त्या ठिकाणी आम्हाला पेन्शन राजीव गांधी आवाज राजीव गांधी इरादार सगळं मिळतं त्याच्यातलं तरीही आम्हाला वगळण्यात आलं आणि एवढे वर्ष मतदान करू आणि तुम्ही आव्हान करता मतदान करा म्हणून आणि शहरमध्ये दोनशे एकोणपन्नास लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघामध्ये भाग क्रमांक छत्तीस आणि सदतीस यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक मतदारांचे नावं डिलीट करण्यात आले त्यामध्ये जाणून बुजून काढण्यात आला असं स्पष्ट दिसतंय मतदार त्या ठिकाणी असताना अस्ता बदल म्हणून त्यांनी गेलं पण यांना काय कमी करण्याचा अधिकार नाही पत्ता बदल असतात पण जो कोणी माणूस त्या ठिकाणी जमादार म्हणून आलेले कोणी पर्यवेक्षक होता त्या माणसाला त्या ठिकाणी बोलावून आणि त्यांच्याकडनं त्यांनी नाव जे डिलीट केलेले आहे ते पुन्हा त्यांना मतदान करायला त्यांना संधी द्यायला पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी घालबोट लागण्यासारखी स्थिती निवडणूक आयोगाकडून झालेले स्पष्ट आरोप आहे आणि त्यांनी विशिष्ट मतदार मतदारांनाच कमी का केलं आणि जे मतदार त्या ठिकाणी वगळण्यात आलं हे त्यांनी काढणं देणं अत्यंत आवश्यक असून मतदार याद्या पुन्हा तपासणी करून ज्या ज्या लोकांचे या ठिकाणी डिलीट केलेले आहेत त्यांना मतदानाचा हक्क घाण्यापासून वंचित न यादया यादया करता त्यांना मतदान करून द्यावं असे निवडणूक आयोगाला विनंती करतो लोकदर्शन मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका